जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर अ, शंभू आणि मी बसलेले होते आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मी आज माझ्या मम्मी संचित आलेले आहे. तर कालच्या ब्लॉगवरून तुम्हाला कळलंच असन आणि किंवा थंबनेलवरून आणि टायटलवरून तर तुम्हाला माहीतच असन की आज मी आलेले आहे आणि अ, म्हणजे काल आमच्या ताईं त्या गेल्या आणि कालच मी निघाले. तर आज मम्मी संची दालचा दुसरा दिवस आहे माझा. तर म्हणलं चला छोटासा व्हिडिओ बनवूया मम्मी संची दालचा रक्षाबंधनाचा. आणि आता तीच सकाळची सकाळी सगळ्यांची तयारी चालू आहे लाख्या बांधायची. आणि म्हणलं चला तर माझ्या दोन्ही पण बहिणी आलेल्या आहे, छोटीशी लहानी आधी पण आणि मोठी आमच्याच गावात दिलेली मालगावला तर माई. तर आम्ही तिघी पण बहिणी आज एकत्र झालो लग्नाच्या नंतर पुन्हा एकदा. तर रक्षाबंधनाचा कार्यक्रमाची तीच तया- तयारी चालू आहे. तर सगळ्यांचं आवरायचं चालू आहे. काय झालं शंभू? शंभूला घड्याळ घेतलेली आहे बघा. तर शंभूच्या हातात घड्याळ बांधायची हा ना. तुला लाखी बांधली. चला म- तुम्हाला व्हिडिओ तर कळेलच की आम्हाला भैयाला त्यांना दादा त्यांना सगळ्यांना लाख्या बांधायच्या आहे. तर बघा आता अ, झालेली होती सकाळ आणि अ, रक्षाबंधनाची तयारी चालू होती. तर अ, भैयाला त्यांना सगळ्यांना ओवाळायचं होतं. तर अ, तेच बघा आता आम्ही सगळेजणी लाखे बांधून घेणार आहे.
म्हण ना, राखी पौर्णिमेचा सण आला सासू, मला जाऊ द्या माहेरी, नाही नाही म्हणत्या सासूबाई. ते काय घेणं देणं मला म्हणत नाही ते.
म्हणा ना मग तुम्ही.
नाही नाही म्हणत्या सासूबाई, राखी पौर्णिमाला जायचं. काय लय म्हणते बाई त्याच्यामध्ये बाय. तुमच्या हिडमध्ये तर काय ऐकून नाही आलं मला.
दादा व्हिडिओ चालू आहे.
ननंद आली पाहुणी बाई, स्वयंपाक स्वयंपाक.
आणि ते ब- मामा पशी बसलेला आहे नयन, हा ना नयन. तर अ, रक्षाबंधनाची ओवाळी म्हणजे बहीण भावाचं प्रेम. आणि रक्षाबंधन हा सण इतका आपुलकीचा राहतो की बहीण भावाची एक आठवण. आणि रक्षाबंधन सण आल्याच नंतर म्हणजे प्रत्येक भावाला म्हणजे बहिणीची आठवण येते.
हा हा हा, उभा आहे तो. येते मग तुला. चल चल चल, मी पाहते त्याला. काय भाऊ, काय चप्पल नाही त्याची मम्मीची. हा, वय बाजूला, तुमची मम्मीची आहे.
तर बघा सकाळी सकाळी सगळ्यांची गडबड चालू आहे. मम्मी चालू आहे डोकं विचारायचं आणि इकडं आमच्या आत्या पण आलेल्या आहे. तर आमच्या झोळीमध्ये छोटासा आमचं पिल्लू झोपेले आणि ह्यो आमचा नयन आहे. आत्या जायचं काय आश्रमात?
हो, चाल, तुला नाही झालं.
यायचं ना. चला आमच्या गावामध्ये सप्ताह पण उभा आहे. तर विठ्ठल आश्रमामध्ये आणि सगळ्यांची ती तयारी चालू होती की आश्रमामध्ये जायचंय सप्त्याला. तर चला तुम्हाला तिथलं पण दाखवणार व्हिडिओमध्ये. चला आमची तई पण निघाली आता. तर बघा तुम्हाला सांगितलंच की आमच्या गावचा सप्ताह उभा होता वाडीचा, जाखमाता वाडीचा, आणि या आश्रमात चाललो होतो आम्ही सप्त्याला. तर हे बघा इथं विठ्ठल आश्रम आहे आणि पुढं सभा मंडप आहे. तर आपल्या आधीच्या हातात आपलं छोटं पिल्लू होतं आणि शंभू आणि मी चालले ते. तर ही माझी वहिनी आहे आणि आम्ही सगळेजण चाललो होतो सप्त्याला. तर आभळ पण खूप आलेलं होतं. तर आता आलेलो आहे सप्त्यामध्ये. तर कीर्तन चालू होतं. तर तिथलच्याच बाबाचं कीर्तन होतं आणि पब्लिक पण भरपूर होती. तर सभा मंडप पण मोठा होता.
म्हणून या दोघांचाही अवतार आणि तोही एकाच दिवशी. या प्रकारे विश्वाच्या कल्याणार्थ कधी देव धरून कधी भक्त.
तर आता कीर्तनाची आरती चालू आहे. आरती झाल्याच्या नंतर बसायचं होतं महाप्रसाद घेण्यासाठी आणि प्रसादाची सेवा पण चालू होती. तर तिथलेच विद्यार्थी आश्रममधले म्हणजे वाढायसाठी उभं होते आणि सगळ्याजणी महिला बसल्या त्या, कारण की त्या दिवशी होती चतुर्थी. तर मग शब्दाना होता आणि सगळ्याजणी आम्ही बसलो. तईन त्या पण होत्या तिथंच पुढं आणि इकडं आधी मी शंभू आम्ही सगळं बसलो होतो फराळाचं खायला. तर हे बघा मुलांची चालू होती धावपळ, कारण की पब्लिक पण भरपूर होती आणि पत्रावळ्या ते वाढायचं काम चालू होतं. तर इथं शंभू आणि मी बसले ते. शंभू बसला जेवायला आणि शब्दाना पण होता. तर एक आम्हाला यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई भेटल्या त्या, तर त्यांच्यासोबत मी भरपूर गप्पा केल्या आणि तिथं फक्त म्हणजे भजनाचा त्याचा आवाज येत होता, त्यासाठी मग त्यांचा नुसता व्हिडिओ काढून घेतला होता. तर म्हणलं चला त्या ताई भेटून आम्हाला एकदम आनंद झाला मस्त.
आणि गेलो होतो सप्त्याला, इथं विठ्ठल आश्रममध्ये सप्ताह चालू आहे आमची दवाडीला. तर अ, कोण कोण सप्त्याला आलं होतं ते पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सप्त्याचं कीर्तन पण एकदम भारी झालं आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पण. तर महाप्रसाद घेऊन आम्ही घरी निघालोच होतो, तर आम्हाला एक ताई भेटल्या. त्या ताई म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई भेटल्या त्या. आणि त्या ताईंनी मला बघितलं तर त्यांनी मला लगेच आवाज दिला, म्हणे का हो ताई तुम्ही यूट्यूबवर आहे ना? म्हणलं हो ताई. तर अं, त्या ताईंनी मला म्हणजे आवाज दिल्याच नंतर मला इतकं भारी वाटलं. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमधलं कोणतरी जरा नवीन आज पहिल्यांदाच भेटलं म्हणलं तर एकदम भारी वाटलं होतं. त्या ताईसोबत मी बोलले आणि त्यांच्या सासूबाई पण होत सोबत, त्यांच्यासोबत पण बोलले होते. तर त्यांना म्हणले चला घरी ताई चहा प्यायला, तर त्याने आल्या कारण की त्यांची मुलं शाळेतून येणार होते आणि घरी जाण्याची कशी घैस राहते थोडीशी, तर अ, मग त्याच्यासाठी. आणि अ, रक्षाबंधनला कोण कोण गेलेलं आहे ते पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आ, माझं आज रक्षाबंधन पण झालं, तर मी आले होते माझ्या मम्मी पप्पाची इथं. तर अ, आम्ही तिघी पण बहिणी आज लग्नानंतर पहिल्यांदा पुन्हा एकत्र झालेलो आहे. तर अ, मस्त असा आमची इथं आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला आणि सप्त्याला पण गेलो होतो, तर महाप्रसाद पण घेऊन आलो आणि आम्हाला त्या ताई भेटल्या होत्या, तर एकदम भारी वाटलं. आणि माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.